Kon Hotis Tu Kay Zalis Tuच्या आजच्या भागाची सुरुवात होते अमृतापासून. तर आता इथे अमृता सुलक्षणाला म्हणते हे सगळं आईने केलंय. तर आता सगळ्यांनाच धक्का बसतो हे काय चाललंय म्हणून. म्हणजे असं म्हणते सुलक्षणा, आईने यशवर आणि काकांवर हल्ला करवला असं म्हणते आता इथे अमृता. मी तर हे सगळं फक्त निस्तरायचा प्रयत्न करत होते असं म्हणते आता इथे अमृता. तू अशी का बघतेस माझ्याकडे, तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे का असं म्हणते आता इथे अमृता. मग आपण ह्या माणसाला विचारूया असं म्हणते आता इथे अमृता. बोल रे असं म्हणते अमृता, कुणासाठी काम करतोस तू असं म्हणते आता इथे अमृता. कामाचे पैसे कोण देते तुला असं म्हणते आता इथे अमृता. अमृता असं म्हणते आता इथे माधवी. तर आता माधवी येते बघा प्रेक्षक चालत. हा सगळा प्रकार काय आहे असं म्हणते आता इथे अमृताला माधवी. तर आता इथे माधवीच्या डोळ्यात ही अश्रू असतात बघा प्रेक्षक हो. मावशी पाहिलंस असं म्हणते आता इथे अमृता. या माणसाला देण्यासाठी नेहमीप्रमाणे आई पैसे घेऊन आली होती असं म्हणते आता इथे अमृता. तर आता बॅग असते बघा प्रेक्षक हो माधवीच्या हातामध्ये पैशांची. I am sorry असं म्हणते आता इथे अमृता, मला मावशीला तुझं सगळं सत्य सांगावंच लागणार आहे असं म्हणते आता इथे अमृता. तर आता इथे बघा प्रेक्षक हो, अमृता कसा स्वतःला वाचवण्यासाठी माधवीचं नावही पुढे करते म्हणजे आपल्या आईचं पण बघा प्रेक्षक हो. आणि ह्या बिंडोक सुलक्षणाचं तर काय, इथे पण हा आंधळा विश्वास ठेवणारी आता अमृतावरती. मी तुला किती वेळा सांगितलं होतं की सोडाने कुणाचंही भलं होणार नाही आहे, पण तू माझं ऐकलंच नाहीस असं म्हणते आता इथे अमृता. मावशी असं म्हणते आता इथे अमृता, आईच्या आत्महत्येचा आणि माझ्यावर झालेला अन्यायाचा बदला घ्यायचा होता आईला असं म्हणते आता इथे अमृता बघा प्रेक्षक हो. आणि सगळे बघत असतात आणि ऐकत असतात सगळं. हे सगळं काय असं म्हणतात इथे माधवी. तर आता अमृता घट्ट मिठी मारते माधवीला आणि आता ती म्हणते अशाने ताई परत येणार नाही आहे असं म्हणते अमृता, आणि मी अजून खोटं नाही बोलू शकत असं म्हणते आता इथे अमृता. आई तुला हे नाटक करावंच लागेल असं म्हणते आता इथे अमृता माधवीला, त्याशिवाय आपला बदला पूर्ण होणार नाही असं म्हणते आता इथे अमृता. प्लीज असं म्हणते ती माधवीला तिच्या कानात बघा प्रेक्षक हो. आई प्रत्येकाला आपल्या कर्माची फळं भोगावीच लागतात ग, प्लीज असं म्हणते अमृता. प्लीज सरेंडर कर स्वतःला असं म्हणते अमृता. माझ्यासाठी मी सांगते म्हणून प्लीज I असं म्हणते आता अमृता. अमृता असं म्हणते आता इथे माधवी बघा प्रेक्षक हो. खोटं असं म्हणते आता इथे कावेरी. खोटं बोलते ही मा असं म्हणते आता इथे कावेरी सुलक्षणाला. यशवर हल्ला अमृताच्या आईने नाही, अमृताने करायला सांगितला होता त्या माणसाला असं म्हणते आता इथे कावेरी बघा प्रेक्षक हो. आपण त्या माणसाच्या तोंडूनच ऐकूयात ना, त्यालाच विचारूयात असं म्हणते आता इथे कावेरी. तो तर आता तिथून पळून गेलेला असतो बघा प्रेक्षक हो तो माणूस तोपर्यंत, आणि आता तो निघूनच गेलेला असतो आणि आता खूप खुश झालेली असते बघा प्रेक्षक हो इथे अमृता. तो माणूस कुठे गेला असं म्हणते आता इथे कावेरी बघा प्रेक्षक हो. तर आता इथे कावेरी म्हणते मा आई तू स्वतःच्या गुन्ह्याची शिक्षा स्वतःच्या मुलीला देणार आहेस का, प्लीज सरेंडर कर स्वतःला असं म्हणते आता इथे अमृता माधवीला. तर माधवीला काय करायचं समजतच नाही बघा प्रेक्षक हो. अगं द्वेषामुळे तू आंधळी झाली आहेस असं म्हणते अमृता. तेवढ्यातच इन्स्पेक्टर येतो बघा प्रेक्षक हो. इन्स्पेक्टर मोहित आता आलेला असतो आणि आता तो बघतो सगळ्यांना तिथे बघा प्रेक्षक हो. तर आता इथे अमृता म्हणते तुम्ही अगदी वेळेत आलात असं म्हणते आता इथे अमृता. आणि ती म्हणते आईला अरेस्ट करा असं म्हणते आता इथे अमृता. तर आता इथे माधवीला काय बोलायचं समजतच नाही. आईनेच यशला आणि काकांना मारायचा प्रयत्न केलाय असं म्हणते आता इथे अमृता. तर आता इथे माधवी काय बोलतच नाही बघा प्रेक्षक हो. आणि यश वगैरे सगळे बघतात आता माधवीकडे. मी आईच्या विरोधात साक्ष द्यायला तयार आहे असं म्हणते आता इथे अमृता.
तर आता इथे माधवीच्या हातामध्ये पैशांची बॅग असते. बरोबर बोलतीये माझी मुलगी असं म्हणते आता इथे माधवी. तशीही माझी आता जगण्याची इच्छाच नाही असं म्हणते आता इथे माधवी. यशला मारण्याचा प्लॅन मीच केला होता असं वाटतं म्हणते आता माधवी. मी कबूल करते असं म्हणते आता ती. तर आता खुश होते बघा प्रेक्षक अमृता. मला अटक करा असं म्हणते आता इथे माधवी. तर आता इथे अटक करते कॉन्स्टेबल माधवीला. तर आता चला म्हणून घेऊन जातात तिला बघा प्रेक्षक. तर आता इथे सुलक्षणा सगळं बघत असते. आता यश आणि कावेरीला मात्र काय चाललंय कळतच नाही आणि अमृताचा प्लॅन सक्सेसफुल होतो बघा प्रेक्षक. आता ती नावानिळीच झाली ना, कारण आता जेलमध्ये तर माधवी गेली. तर आता इथे सुलक्षणाला धक्का बसतो. आता ती जाते आणि थांबते अमृताच्या बाजूला. तर आता इथे अमृता म्हणते मावशी मावशी असं म्हणते अमृता, मी हे सगळं जर वेळ थांबवलं असतं तर आमच्यावर ही वेळच आली नसती असं म्हणते आता इथे अमृता. तर आता ती पाया पडते बघा प्रेक्षक अमृता. आता सुलक्षणाचा मावशी प्लीज माफ कर असं म्हणून पाया पडते ती आता अमृता सुलक्षणाच्या. तर आता इथे अमृता बघते यश आणि कावेरीकडे आणि हसते बघा प्रेक्षक होती. तर आता इथे कावेरीला कळतं ही आपला डाव असते म्हणून. तर आता इथे दुपार झालेली असते. तर आता इथे सगळे वाट बघत बसलेले असतात सगळ्यांची, म्हणजे पौर्णिमा, यमुना वगैरे. तर आता इथे यश आणि कावेरी आतमध्ये येतात. यश मा कुठे असं म्हणते आता इथे यमुना. काय रे असं म्हणतात आता ते. तर आता ते काय सांगतच नाही. तर आता इथे सुलक्षणा घेऊन येते बघा प्रेक्षक हो अमृताला. मा मा असं म्हणते आता इथे यमुना. हिला का घेऊन आलीस तू असं म्हणते आता इथे यमुना. वहिनी असं म्हणते आता पौर्णिमा, तुम्ही पुन्हा या मुलीला आमच्या घरी घेऊन आलात असं म्हणते पौर्णिमा, कारण ती निर्दोष आहे असं म्हणते आता इथे सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. मा असं म्हणते आता इथे विद्या, आम्ही सगळ्यांनी तिचं खरं रूप आम्ही व्हिडिओ कॉलवर बघितलंय. तर आता इथे सुलक्षणा म्हणते मी एवढंच सांगेन, जे घडलं त्यात हिची काहीही चूक नव्हती आणि हे मला पटलंय असं म्हणते आता इथे सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. काय असं म्हणते आता इथे यमुना, आणि ह्यापुढे हा विषय हिच्या समोर अजिबात काढायचा नाही, हिला कोणीही काय विचारायचं नाही असं म्हणते आता इथे सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. चल अमृता असं म्हणून सुलक्षणा आता आत घेऊन जाते अमृताला. एक मिनिट मा असं म्हणते आता इथे कावेरी. तर आता तिथेच उदय आलेला असतो. आता काय असं म्हणते आता सुलक्षणा, ठीक आहे असं म्हणते आता इथे कावेरी. आपण मान्य करू की अमृताने नाही तिच्या आईने यशना संपवायचा प्रयत्न केला असं म्हणते आता इथे कावेरी. अशा बाईची मुलगी ह्या घरात राहणं मला योग्य वाटत नाही, मला भीती वाटते यशच्या सेफ्टीची असं म्हणते आता इथे कावेरी. अमृताच्या मनात असं काहीही नाही आहे असं म्हणते आता इथे सुलक्षणा. बरोबर ना मा, तिच्या मनात नसेल पण शेवटी अमृता त्याच बाईची मुलगी आहे ना जिने यशला मारून टाकायचा प्रयत्न केला होता असं म्हणते आता इथे कावेरी. तर आता इथे सुलक्षणा म्हणते असं असतं तर सगळ्या खुणीचा मुलगा खुणीच झाला असता असं म्हणते आता सुलक्षणा. हो मा असं म्हणते आता कावेरी, बरोबर आहे, पण हिला इथे ठेवून आपण धोका पत्करतोय असं नाही वाटत का तुम्हाला असं म्हणते आता इथे कावेरी. मुळात माझा आणि यशचं लग्न झालंय तरीही कोणत्या नात्याने ही इथे राहते असं म्हणते आता इथे कावेरी. मला डिवोर्स देऊन यश हिच्याशी लग्न करेल अशी आशा सुद्धा उरलेली नाही हिच्यासाठी असं म्हणते आता इथे कावेरी. कारण यशने सगळ्यांसमोर त्यांच्या प्रेमाची कबुली दिली आहे असं म्हणते आता इथे कावेरी. मग का रोज मला आणि यशला एकत्र बघून त्रास करून घ्यायचा हिला असं म्हणते आता इथे कावेरी. आणि यश जर हिला समोर दिसत राहिले तर हिला आठवणार की यशने हिला रिजेक्ट केलं होतं असं म्हणते आता इथे कावेरी. आणि त्या रागात हिने यशला काहीतरी करण्याचा प्रयत्न केला तर असं म्हणते आता इथे कावेरी. ही सुद्धा हिच्या आईसारखी वागणार नाही हे कशावरून असं म्हणते आता कावेरी. कावेरी फुरे असं म्हणते आता इथे सुलक्षणा. नाही मावशी असं म्हणते आता इथे अमृता बघा प्रेक्षक हो. कावेरी जे बोलतीये ते चुकीचं नाही आहे. मावशी अगं असं म्हणते अमृता, आता माझ्यासाठी ह्या घरात जागाच उरली नाही आहे असं म्हणते आता इथे अमृता. मीच मूर्खासारखी यशसाठी आणि तुझ्या आणि काकांच्या काळजीपोटी इथे थांबले होते असं म्हणते आता इथे अमृता. तर आता यश आणि कावेरीला अजब वाटतं काय चाललंय म्हणून. तर आता इथे अमृता म्हणते आता मला कळायला हवं की तुमची काळजी घेण्यासाठी तुमच्या हक्काची सून आली आहे असं म्हणते आता इथे अमृता. त्यामुळे मी इथे राहण्याचं काही कारणच नाही आहे गं असं म्हणते आता इथे अमृता. आता सुलक्षणा बघायला लागते कावेरीकडे. तर आता इथे अमृता म्हणते कावेरी मी फक्त माझं सामान घेण्यासाठी आत येऊ का असं म्हणते आता इथे अमृता. मी माझं सामान घेऊन लगेच इथून निघून जाईन असं म्हणते आता इथे अमृता. प्लीज असं म्हणते आता इथे अमृता बघा प्रेक्षक हो. तर आता इथे अमृता आत निघून जाते बघा प्रेक्षक हो आपल्या रूमकडे. तर आता इथे अमृता मात्र लुक देते आता कावेरीला. तर आता इथे कंदील लावत असतो यश. कंदील आहे छान, पण ह्या दिवाळीला घरात प्रकाश पडणारच नाही बहुतेक असं म्हणते इथे कावेरी. तर आता यश म्हणतो कावेरी एवढा निगेटिव्ह विचार काय करताय तुम्ही? मान्य आहे आम्ही अमृताला नाही पकडू शकलो, पण एवढा निगेटिव्ह विचार काय करताय तुम्ही असं म्हणत इथे यश कावेरीला. खरंच चालू करा आता दिवा असं म्हणत होतो. तर आता इथे पेटतच नाही बघा प्रेक्षक हो, कंदील नाही होत आहे असं म्हणते आता इथे कावेरी. तर आता इथे यश पडणारच असतो. अरे मित्रा सांभाळून असं म्हणत आता ललित प्रभाकर येतो बघा प्रेक्षक हो. Thank you असं म्हणत होता इथे यश. तर आता स्विच बघतो तो, हे काय असं म्हणत होता इथे यश. स्विच तर ऑनच आहे असं म्हणत होता इथे यश. तर मात्र त्यांचा कंदील पेटतच नाही. बघितलं असं म्हणते आता इथे कावेरी. पहिली दिवाळी अंधारातच असं म्हणते आता इथे कावेरी. कावेरी असं म्हणत होता यश. कधी कधी आयुष्यात प्रकाश येण्यासाठी अंधेऱ्याच्या वाटेवरून चालावं लागतं असं म्हणत आता भाऊ कदम येतात बघा प्रेक्षक हो. तर आता तो सा-, ते सांगतात की जो स्विच आहे तो बंद करा असं म्हणतात होता भाऊ कदम. कंदील होईल चालू असं म्हणतात आता ते बघा प्रेक्षक हो. तर आता इथे यश सांगतो कावेरीला. तर आता कावेरी बंद करते बघा प्रेक्षक हो. तर आता इथे चालू होतो कंदील आणि सगळे लाईट्स बघा प्रेक्षक हो. तर आता इथे यश म्हणतो हे कसं काय झालं असं म्हणतो त्याला आणि विचार पडतो हे असं कसं काय झालं म्हणून. तर आता इथे कावेरीला पण सेम विचार पडतो. तर आता भाऊ कदमला कावेरी विचारते आमच्या घरातला स्विच टू वे आहे हे तुम्हाला कसं माहीत असं म्हणते आता इथे कावेरी. अहो आजकाल सगळे स्विच असेच असतात, आतून पण आणि बाहेर पण चालू करायला यावे म्हणून असे बनवलेले असतात स्विच असं म्हणतात भाऊ कदम. हो असं म्हणतात इथे यश. तर आता इथे यश बघतात त्या दोघांना, कावेरी आणि यश. तुम्ही कोण आहात असं म्हणून विचारते आता कावेरी. तुम्हाला आमची नावं कसं माहीत असं म्हणते आता इथे कावेरी. अरे ही माझी बायको आहे हे तुम्हाला कसं काय माहीत असं म्हणत होता यश. माफ करा माझी ओळख करून द्यायची राहिली असं म्हणत होता इथे भाऊ कदम बघा प्रेक्षक हो. मी असं म्हणत होतो मी बबलू आणि मी अर्जुन असं म्हणत होता तो. आणि हा ना सगळं माहीत असतं, म्हणजे फक्त नावच नाही, तुमचं नाव गाव शाळा सगळं माहिती आहे ना, तुमची अख्खी कोंडी सांगू शकतात ते बाबूराव असं म्हणत होता इथे. आता या यशच्या नावाच्या माणसाचं बघा, म्हणजे बाहेरून कडक आणि आतून नरम असं म्हणत होता इथे भाऊ कदम. म्हणजे डोळ्यात बाईचे अश्रू दिसले तर लगेच विरघळणारे असं म्हणत होता तो. तर आता इथे भाऊ कदम म्हणतो की सापाला दूध पाजवावं पण अशा बाईला नाही, पण त्यांना दिसतंय कुठे असं म्हणत होता इथे भाऊ कदम. कुणाबद्दल बोलताय तुम्ही असं म्हणते आता इथे कावेरी. कोण बाया, नाव अमृता पण विषापेक्षा जास्त जाल असं म्हणत होता तो. बरोबर बोलताय तुम्ही असं म्हणत होता इथे कावेरी. माझा आजपासून मी यांना सांगते ती ह्या घरातून बाहेर गेल्याशिवाय कसं साजरी करणार आम्ही दिवाळी, हे तुमच्या बाजूने बोलायला लागले म्हणून ब्रेन प्रश्न विचारलाच नाही तुम्ही असं म्हणत होता यश. तर ह्यांना विचारा हे सगळं कसं माहीत असं म्हणत होता इथे यश. तर आता कावेरी म्हणते का बसा हो, थोडे लोक असतात अंतर्यामी असं म्हणते आता ती. तर आता इथे भाऊ कदम म्हणतो आओ असं बोलू नका नाहीतर मानेवर येऊन बसतील असं म्हणत होता इथे भाऊ कदम. तर आता इथे हसायला लागते कावेरी जोर जोरात, मला ना तुम्ही खूप आवडलात हां असं म्हणते आता इथे कावेरी भाऊ कदमला बघा प्रेक्षक हो. तर आता इथे यश म्हणतो अरे तुम्ही पण ना कावेरी असं म्हणत होता इथे यश. हसताय काय असं म्हणते आता इथे कावेरी, इतका मनातलं माझ्या तुम्ही पण ओळखत नाही असं म्हणते आता इथे कावेरी. तुमचं नवीनच लग्न झालेलं दिसतंय, ही पहिलीच दिवाळी का असं म्हणत होता इथे ललित प्रभाकर. हो नवीनच लग्न झालं असं म्हणत होता इथे यश. ॲक्च्युली ह्या नवीन नात्याची सवय नाही आहे आम्हाला, पण आमची मैत्री खूप जुनी आहे असं म्हणत होता इथे यश बघा प्रेक्षक हो. तर आता इथे दोघांनाही आश्चर्य वाटतं, म्हणजे आता ललित प्रभाकर आणि आता भाऊ कदमला, तू पण तुझ्या मैत्रिणीशीच लग्न केलंय का असं म्हणत होता इथे बघा प्रेक्षक हो ललित प्रभाकर. एक्सक्यूज मी जरा इथे असं म्हणून आता घेऊन जातो तो यशला ललित प्रभाकर आणि बसवतो त्याला खाली आणि तो आता सांगतो त्याला अरे हीच तर गोची आहे ना यार, एकदा का मैत्री झाल्यावर एकमेकांची सवय होते आणि मग ती प्रेमात वाढणारं आकर्षण, ते हुरहुर हे सगळं वाटत नाही यार असं म्हणत होता इथे ललित प्रभाकर. म्हणजे गोष्टच वेगळी आहे प्रेमाची, मैत्री मैत्रीच्या जागी आणि प्रेम प्रेमाच्या जागी असं म्हणत होता इथे ललित प्रभाकर. तर आता इथे यशला समजतच नाही हो काय बोलतोय म्हणून बघा प्रेक्षक हो. तर आता इथे यश पण विचार करायला लागतो, अच्छा असं म्हणत होता इथे यश, बघ मला तर कावेरीमध्ये माझी मैत्रीण पण दिसते आणि प्रियसी पण असं म्हणत होता इथे यश. आणि आता तो बघतो कावेरीला आणि डोळा मारतो बघा प्रेक्षक हो. तर कावेरी पण हसायला लागते. तर आता इथे ललित प्रभाकर म्हणतो बाबूरावला मला मेरीमध्ये असं का नाही दिसत सगळं असं म्हणतो ललित प्रभाकर, ह्याला नात्याची सर्व्हिस नाही आवडत असं म्हणतो तो, तो वेळसुद्धा अगदी वेगळा करून खातो असं म्हणतो होता इथे भाऊ कदम. पण यश खोटं बोलू नको हं असं म्हणतो तो, तो कावेरीला पाहताच क्षणी प्रेमात नाही पडलास असं म्हणतो होता तो, बघता क्षणी असं म्हणते आता इथे कावेरी. खरंच असं म्हणते आता कावेरी. तर आता यश जातो आणि कावेरीच्या बाजूला थांबतो बघा प्रेक्षक हो. तर आता इथे यश म्हणतो खरंच बघता क्षणीच असं म्हणतो तो. बाबूराव असं म्हणतो ललित प्रभाकर, किती गोड आहे हा जोडा, यांचं पण होईल का मनासारखं, चिंता नाही, ह्यांची प्रेमाची गोष्ट नक्की सक्सेसफुल होणार असं म्हणतात आता भाऊ कदम. Thank you असं म्हणते आता इथे कावेरी. आम्हाला विश्वास तर होताच पण तुम्ही म्हणालात तर छानच आहे असं म्हणत होता इथे यश. तुमच्या या प्रेमाच्या गोष्टीला माझ्या थोडासा हातभार असं म्हणून आता भाऊ कदम त्यांना काहीतरी देतो बघा प्रेक्षक हो. तर आता यश म्हणतो हे काय आहे, कळतंय कळतंय असं म्हणत होतं इथे ललित प्रभाकर. काय चाललंय तुमच्या डोक्यात हे कळतंय मला असं म्हणतो ललित प्रभाकर. बाबूराव सांगा ना ह्या गोल्डन तिकिटात काय गुपित घडलंय ते असं म्हणत होता ललित प्रभाकर. हे अशीच लाईफ बदलणारं तिकीट ह्याला पण दिले असं म्हणत होतं इथे भाऊ कदम. तर बघा प्रेक्षक हो, हे प्रेमाची गोष्ट सिरियलचं प्रमोशन आहे आणि त्यासाठी ललित प्रभाकर आणि भाऊ कदम आलेले आहेत आणि आता ते काय काय बोलत आहेत बघा प्रेक्षक हो यश आणि कावेरीसोबत. ह्याला बराच अनुभव आहे असं म्हणत होता भाऊ कदम ललित प्रभाकरबद्दल.
येत्या एकवीस तारखेपासून ह्याच्या प्रेमाच्या गोष्टीची उखळ होणार आहे असं म्हणतो आता इथे भाऊ कदम. तर आता यश आणि कावेरी एकमेकांकडे बघतात. तर आता इथे समोर येतो भाऊ कदम स्क्रीनच्या आणि म्हणतो, तसंच या दिवाळीत ह्या तिकिटामुळे तुमचं नशीब कसं बदलेल मी सांगतो असं म्हणतो आता इथे भाऊ कदम. दिवाळीच्या दिवशी घरातली सगळी दारं उघडी ठेवा, दारात आलेल्या कुणालाही तसंच जाऊ देऊ नका. वेषांतर करून कोणीही येऊ शकतं, कोणीही आलं तरी त्यांचं स्वागत करा, सन्मान करा, तुमचं नशीब बदलणार. होऊ दे तुमच्या मनासारखं असं म्हणत होता भाऊ कदम. माझं ऐका तर ह्यांना हलक्यात घेऊ नका, हे जसं सांगता तसं केलं तर बरं होईल असं म्हणत होता इथे Lalit Prabhakar. All the best असं म्हणत होतो. Thank you Arjun. आणि हो, जसं बाबूराव म्हणाले ना त्याप्रमाणे एकवीस तारखेपासून तुमच्या प्रेमाच्या गोष्टीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा असं म्हणत होता यश. शुभ दीपावली असं म्हणत होता इथे यश. ओ अर्जुनराव चलायचं का असं म्हणतो आता भाऊ कदम. हो दे तुमच्या मनासारखं असं म्हणून आता निघून जातात बघ प्रेक्षक हो बाबूराव आणि ललित प्रभाकर. तर आता इथे कावेरी आणि यशला परत दाखवले, कोण आहे ते आणि नेमकं काय म्हणाले असं म्हणत होता यश. दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीबाई वेषांतर करून येते हेच म्हणाले ना ते असं म्हणते आता इथे कावेरी. आपल्या प्रेमाची गोष्ट सक्सेसफुल होण्यासाठी गोल्डन तिकीट देऊन गेलेत ते असं म्हणते आता इथे कावेरी. तर आता इथे गोल्डन तिकीट बघतो यश दोन्ही बाजूनी बघा प्रेक्षक हो, आणि आता त्याला आनंद होत असतो आणि कावेरी पण खूप आनंदात असते बघा प्रेक्षक हो इथे. तर आता इथे अमृता स्टोरूममध्ये जाते बघा प्रेक्षक हो. काकू आपल्या घरात काय चाललंय मला काहीच कळत नाही हो असं म्हणते आता इथे यमुना काकूला. तर आता इथे अमृता सगळं सामान फेकायला लागते बघा प्रेक्षक हो. तर आता इथला आवाज येतो आता प्र-, पौर्णिमाला, यमी असं म्हणते आता इथे पौर्णिमा, यमी असं म्हणते आता इथे पौर्णिमा. आणि स्टोरूममधनं कसला आवाज येतोय ग असं म्हणते आता इथे पौर्णिमा. बघ जरा जगून तरी का उपयोग आहे माझा असं म्हणून रडायला लागते आता अमृता. तर आता इथे अमृताचा आवाज, अ, काय येतोय स्टोरूम मधून असं म्हणते आता इथे पौर्णिमा. अमृता अमृता असं म्हणते आता पौर्णिमा. ए अमृता तू आहेस का आतमध्ये, तुझा आवाज येतोय बाहेर असं म्हणते पौर्णिमा. स्टोरूममध्ये काय करतेस तू असं म्हणते पौर्णिमा. यमुना बघ जरा तू असं म्हणते आता इथे पौर्णिमा. अमृता दार उघड असं म्हणते यमुना. दार उघड ग, तुला काय हवंय का असं म्हणते आता इथे यमुना. उरलंय कोण माझं ह्या जगात असं म्हणते आता इथे अमृता. तुम्ही सगळे निघून जा इथून, प्लीज निघून जा असं म्हणून आता ती सामान फेकायला लागते आणि ऍक्टिंग करायला लागते बघा प्रेक्षक अमृता. अगं अमृता, ए अमृता असं काय बोलतेस असं म्हणते आता इथे पौर्णिमा. अगं यमे स्टोरूममध्ये जीव बीव देते की काय असं म्हणते पौर्णिमा. अमृता अमृता असं म्हणते ती. अमृता अमृता असं म्हणते यमुना. तुला काय हेल्प हवी आहे का असं म्हणते आता यमुना. यमुना असं म्हणते की दार उघड, तुला काय हवंय का अमृता. या अमिताई प्लीज जा इथून असं म्हणते आता इथे अमृता. माझं इथे कुणीच उरलेलं नाही असं म्हणते आता इथे अमृता. माझा खूप त्रास होतोय ना तुम्हाला, आता पहा काही सेकंद तुम्ही या त्रासातून मुक्त होणार आहात असं म्हणते अमृता. अमृता आई काही कसं म्हणते यमुना. जाते मी कायमची असं म्हणते आता इथे अमृता. जाऊ द्या मला, शब्द देते तुम्हाला, जाते असं म्हणते आता इथे अमृता बघा प्रेक्षक हो. रॉकेल कुठे आहे म्हणून शोधायला लागते आता ती बघा प्रेक्षक हो. तर आता रॉकेल घेते अमृता आणि आता ती सगळं जे रॉकेल असतं ना प्रेक्षक हो, ते उडायला लागतं त्याचा बुच आणि आता वास घेते अमृता त्याची आणि आता आपल्या अंगावरती रॉकेल ओतून घेते बघा प्रेक्षक हो अमृता. तर आता इथे यमुना आणि काकूला त्याचा आवाज येतो आणि आता बाहेर सुद्धा फेकते ती रॉकेल बघा प्रेक्षक हो खाली आणि आता खाली फेकून टाकते ती त्या रॉकेलचं बॉटेल. तर आता इथे दुपार झालेली असते प्रेक्षक हो आणि आता सगळेच मंडळी असतात घरात. फायनली ती अमृता हे घर सोडून बाहेर चालली आहे असं म्हणतो आता इथे यश. आणि आता इथे कावेरी आपल्याच विचारात असते. तर यश म्हणतो तुम्ही कसल्या विचारात आहात असं म्हणतो आता तो कावेरीला. तर आता इथे कावेरी आपल्या विचारात असते, ती लगेच कशी तयार झाली घर सोडून जायला असं म्हणते आता इथे कावेरी. तर आता इथे यश म्हणतो म्हणजे असं म्हणतो आता यश. तर आता कावेरी म्हणते अहो म्हणजे तिच्या डोक्यात नक्कीच काहीतरी चालू आहे असं म्हणते आता इथे कावेरी. तुम्हीच बघा ना असं म्हणते कावेरी. आता आपण अडकणार हे कळल्यावर जी मुलगी सगळे आरोप स्वतःच्या आईवर ढकलते ती मुलगी काहीही करू शकते असं म्हणते आता इथे कावेरी. तर आता यश म्हणतो हो बरोबर बोलताय तुम्ही असं म्हणतो आता इथे यश. ते अमृता एवढ्या इझिली गप्प बसणाऱ्यांपैकी नाही आहे असं म्हणतो आता इथे यश. तर आता तो पण विचार करायला लागतो बघा प्रेक्षक हो. तर प्रेक्षक हो, आजचा भाग इथे संपतो. बघूया तर रिकॅपमध्ये काय आहे ते. तर आता इथे अमृताला बघते सुलक्षणा स्टोरूममध्ये, काय वेडेपणा आहे हा असं म्हणते सुलक्षणा. माझं जर कुणाशी काही नातं उरणार नसेल तर काय जगून फायदा आहे सांग ना असं म्हणते अमृता. तर सुलक्षणाला कावेरी म्हणते मा अमृताबद्दल मी एक निर्णय घेतला आहे असं म्हणते आता इथे सुलक्षणा. औक्षणाचं ताट घेऊन या नवीन सुनेच्या स्वागतासाठी असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तर आता इथे लग्न झालेलं असतं बघा प्रेक्षक उदय आणि अमृताचं. सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो त्या दोघांचं लग्न झालेलं बघून. तर आता यमुनाला पण खूप मोठा धक्का बसतो बघा प्रेक्षक हो. तर प्रेक्षक हो, रिकॅप सुद्धा इथेच संपतो. तर आमच्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.